दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र कुमार रंगराव शेटे, राधानगरी तालुका वैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती राधानगरी.
अवयव प्रत्यारोपणाची गरज असलेले रुग्ण आणि अवयवदाते यांच्या संख्येत अतिशय तफावत आहे. ही तफावत दूर करण्यासाठी जनजागृती, त्याचबरोबर सर्व रुग्णालयांमध्ये अवयवदानाबाबत इकोसिस्टीम तयार करणे गरजेचे आहे. DPU super speciality hospital पिंपरीच्या सहयोगाने DY Patil hospital Kadamwadi येथे सुरू केलेल्या अवयव प्रत्यारोपण OPDच्या माध्यमातून मृत्यूच्या दारात असलेल्या रुग्णाला पुनर्जन्म देणे शक्य होणार असल्याचे प्रतिपादन DY Patil education सोसायटीचे उपाध्यक्ष, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज डी. पाटील यांनी केले. DPU super speciality hospital पिंपरीच्या सहयोगाने DY Patil hospital Kadamwadi येथे सुरू करण्यात आलेल्या अवयव प्रत्यारोपण OPDचा शुभारंभ आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी DPU super speciality हॉस्पिटलचे डायरेक्टर ऑपरेशन्स डॉक्टर संजय पठारे, हृदय प्रत्यारोपण तज्ज्ञ हृदयरोग विभाग प्रमुख डॉक्टर अनुराग गर्ग, आंतरराष्ट्रीय कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर विवेक मनाडे, फुफ्फुस रोपण तज्ज्ञ डॉक्टर राहुल केंद्रे, DY Patil education society सचिव श्रीपाद धरणगुत्ती, DY Patil अभिमत विद्यापीठ कोल्हापुराचे कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार मुदगल, कृषी व तंत्र विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर के. प्रथपन, कार्यकारी संचालक डॉक्टर AK Gupta, medical कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर राकेश कुमार शर्मा, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैशाली गायकवाड यांच्यासह विविध संस्थांचे प्रमुख, प्राचार्य, प्राध्यापक, कर्मचारी उपस्थित होते. काही वर्षापूर्वी हृदयरोग आणि त्यानंतर कॅन्सरसाठी मदतीची मागणी होत होती. आता ही जागा अवयव प्रत्यारोपणाने घेतली आहे. अवयव दान हे सर्वश्रेष्ठ दान असून या माध्यमातून अवयव निकामी झालेल्या रुग्णांचा पुनर्जन्म घडवणे शक्य आहे. कोरोनानंतरच्या काळात कोल्हापूर हे वैद्यकीय हब बनले असून या ठिकाणी अवयव प्रत्यारोपण सुविधा सुरू होणे अत्यंत गरजेचे होते. DPU हॉस्पिटलचे operations and business director doctor Sanjay Pathare म्हणाले, या OPDच्या माध्यमातून जीवन जगण्याची दुसरी संधी रुग्णांना प्राप्त होणार आहे. हृदय प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर अनुराग गर्ग यांनी अवयवदानाची प्रक्रिया, अवयव प्रत्यारोपणाची प्रक्रिया याबाबत सविस्तर माहिती दिली. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या सोमवारी सकाळी 9 ते 2 वाजेपर्यंत OPD सुरू राहणार आहे. यामध्ये हृदय, फुफ्फुस प्रत्यारोपण संबंधित तपासण्या होणार असून आवश्यकता भासल्यास पुणे येथील DPU हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया केली जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.